श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपले दत्त महाराज हे दिनाचे दयाळू मनाचे मवाळू आहेत आणि दत्त महाराजांचे चोवीस गुरु म्हणजेच दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. त्यामध्ये सूर्य हा त्यांचा पहिला गुरु. ज्याप्रमाणे सूर्य एकच असून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या रूपात दिसतो, तसाच आत्मा देखील एकच आहे, परंतु तिचे अनेक रूप आपल्याला बघायला मिळतात. तसेच सूर्य जलाचा संचय करून परोपकारार्थ त्याचा भूमीवर वर्षाव करतो, त्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त संचय करून सर्वांना त्याचा लाभ द्यावा. पृथ्वी, पृथ्वीने आपल्याला सहनशीलता व परोपक्रमा परोपकाराची भावना ही पृथ्वी आपल्याला शिकते, म्हणून पृथ्वी हा देखील गुरु दत्तगुरूंनी मानला होता. पिंगला वेशा, दत्ताने पिंगला नावाच्या वेश्येकडून देखील शिक्षा घेतली आहे की केवळ पैशासाठी जगू नाही शकत, तर धनाच्या कामने जेव्हा ती एक रात्री कंटाळली तेव्हा अचानक तिच्या मनात वैराग्य आलं. तेव्हा तिला जाणीव झाली की खरं सुख हे पैशात नाही, परमार्थाच्या ध्यानात आहे. तेव्हा कुठे जाऊन ती सुखाची झोप घेऊ शकली. कबूतर, कबुतराला देखील दत्त महाराजांनी गुरु मानलेले आहे. देवाने जेव्हा बघितले की कबुतराचे जोडपे आपल्या मुलांना जाळीत अडकलेले बघून स्वतःही जाळीत जाऊन फसलं, तेव्हा ही शिक्षा मिळाली की अतिस्नेह दुःखाचे कारण असू शकते. वायू, जसे जागा चांगली असो वा वाईट, वायूचे मूलरूप स्वच्छताच आहे. तसेच आमच्यासोबत चांगले लोक असो किंवा वाईट, आम्हाला आपला चांगुलपणा सोडायला नको आहे. मृग, मृग हे आपल्या मस्तीत क्षुब्ध होऊन इतका धुंद होऊन जातो की त्याला मस्तीत तो आपले प्राण परस्वाधीन करतो. याने ही शिक्षा मिळते की कधीच मोहात अडकून बेपर्वा होऊन जाता कामा नाही. दत्त महाराजांचे सातवे गुरु समुद्राच्या लाटा निरंतर गतिशील असतात, तसेच जीवनातील चढउतारात आम्हाला खुश आणि गतिशील राहायला हवे. पतंग, जसे पतंग आगीकडे आकर्षित होऊन जळून जातो, तसेच रंगरूपाच्या आकर्षण आणि खोट्या मोहात अडकलेले अडकले गेले नाही पाहिजे. आता दत्तगुरूंचे हत्ती हे देखील गुरु आहेत. जसं काष्टाच्या हत्तीने सन्निध होण्यासाठी हत्ती विषय सुख लालसेने लुप्त होऊन खड्ड्यात पडतो आणि सहजपणे मनुष्याच्या हातात सापडतो. त्यापासून हे शिकण्यासारखे आहे की तपस्वी पुरुषाने आणि संन्यासी स्त्रीने संन्यासाने दूर राहिले पाहिजे. आकाश प्रत्येक परिस्थिती आणि काळात मोहापासून दूर राहण्याची शिक्षा आकाशाकडून मिळते आपल्याला. दत्तगुरूंचे पाणी देखील गुरु आहेत. मनुष्याने पाण्याप्रमाणे नेहमी मधुर आणि पवित्र राहायला पाहिजे. मधमाशी मधमाशी पुष्कळ कष्ट करून पोळे बनवून त्यात मध साठवते, परंतु एक दिवस मधुहा अचानक येऊन पोळ्यासह मध घेऊन जातात. याने शिक्षा मिळते की आवश्यकतेहून अधिक संचय करणे हा योग्य नाही. जितकं आपल्याला आवश्यक आहे तितकंच तुम्ही संचय करा. मत्स्य लोखंडाच्या गळाला मांस पाहून जशी मासोळी भुलल्यामुळे मांस खायला जाते आणि आपल्या प्राणास मुकते, त्याप्रमाणे आम्हाला जिवेच्या स्वादाला अधिक महत्त्व द्यायला नको. आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहार आपल्याला घ्यायला पाहिजे. दत्त महाराजांची टिटवी हे देखील त्यांनी दत्त महाराजांनी टिटवीला देखील गुरु केले होते. ज्याप्रमाणे एक टिटवी चोचीत मांस धरून असते आणि ते पाहून इतर पक्षी ते मांस हिसकवण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी मांसाचा तुकडा सोडल्यावरच तिला शांती मिळते. तसेच आम्हाला स्वतःकडे अधिक वस्तू संचय करून ठेवण्याचा अट्टाहास करायला नको. आता बालकांकडून देखील दत्त महाराजांनी बरेच काही शिकलेले, म्हणजे बालकाला देखील त्यांनी गुरु असे मानलेले आहे, गुरुस्थानी ठेवलेले आहे. जसे लहान मूल चिंतामुक्त आणि प्रसन्न दिसतात, तसेच आम्हाला चिंतामुक्त आणि नेहमी प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करायला हवा. अग्नी परिस्थिती कशीही असो त्या परिस्थितीत स्वतःला समायोजित करणे हे योग्य ठरते. आता दत्त महाराजांनी चंद्राला देखील गुरु केलेले आहे की जसे चंद्राला अमावस्या आणि पौर्णिमा आल्यावरही अर्थात कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार त्याला बाधक होत नाही, तसेच आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. कुमारिका कुमारिकेला देखील दत्त महाराजांनी गुरु केलेले आहे की देवाने बघितले की एकदा एक कुमारिका धान्य कुटत होती, तेव्हा तिच्या हातात असलेल्या बांगड्यांच्या आवाजामुळे बाहेर बसलेले पाहुणे परेशान होत होते. बांगड्यांचा आवाज बंद करण्यासाठी तिच्या बांगड्या फोडून दिल्या गेल्या आणि दोन्ही हातात केवळ एक एक बांगडी राहून दिली. नंतर कुमारिकेने आवाज केल्याविना धान्य कुटून घेतले. अर्थात आम्हालाही एका बांगडीप्रमाणे एकटे आणि निरंतर वाढत राहण्याची प्रवृत्तीसह जगायला हवे. तीर तयार करणारा कारागीर दत्तदेवाने एक असा तीर बनवणारा बघितला जो आपल्या कामात एवढा मग्न होता की त्याच्याजवळून राजाची स्वारी निघून गेली तरी त्याचे कामावरून लक्ष वेधित झाले नाही. आता आम्हाला अभ्यास वैराग्याने मनाला वश करावे. साप सापाला देखील दत्त महाराजांनी गुरु मानलेले आहे की देवाने सापाकडूनही शिकले की संन्यासीसारखे जगावे. जसे दोन साप कधीही एकत्र फिरत नाही, तसेच दोन बुद्धिवंतांनी कधी एकत्र फिरू नये. कोणत्याही एका जागेवर न थांबता इकडे तिकडे विचारण करत ज्ञानाचा प्रसार करावा.
कोळी. कोळी हा देखील दत्त महाराजांचा गुरु आहे. कोळी तंतूने घर बनवून त्यात क्रीडा करतो आणि त्या घरास गिळून मोकळा होतो. तसेच ईश्वर मायेने सृष्टीची रचना करतो आणि मनास येईल तेव्हा नाश करतो. अर्थातच जगातील घटनांना अधिक महत्त्व देऊ नये. भ्रमरकीट. भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमरपणाला पावतो, तसेच एकनिष्ठपणे परमात्म्याचे चिंतन करणारा त्याला पावतो. सूर्य विकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशा वेळी भ्रमर त्यावर आरूढ असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयसक्तीने बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. आता भुंगा. भुंगा हे दत्त महाराजांचे तेविसावे गुरु आहे. याकडून देवाने शिकले की जिथे सार्थक गोष्टी शिकायला मिळतील त्या तत्काल ग्रहण कराव्या. ज्याप्रमाणे भुंगा वेगवेगळ्या फुलातून पराग घेतो, त्याप्रमाणे ज्या ठिकाणी सार्थक म्हणजे चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शिकल्या पाहिजेलात. आता अजगर. अजगरला देखील दत्त महाराजांनी गुरु मानलेले आहे की अजगराकडून हे शिकायला मिळाले की जीवनात संतोषी बनून राहावे, जे मिळेल ते सुखासमाधानाने स्वीकार करणेच हा आपला धर्म समजावा. अशा पद्धतीने दत्त महाराजांनी हे चोवीस गुरु मानलेले आहेत आणि या चोवीस गुरूंकडनं बरेचसे आपल्याला शिकण्यासारखे आहे. त्यामुळे कोणत्या कोणत्याही व्यक्तीकडे किंवा कोणत्याही पशुपक्षीकडे किंवा कोणत्याही झाडवेलींकडून काहीतरी शिकून घेण्याची प्रवृत्ती आपल्यात असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.